आपण गाडी चालवत असताना उचललेला कॉल हा मृत्यूचा कॉल होऊ शकतो. त्यामुळे जर गाडी चालवताना जर आपल्याला कॉल आला आणि तो अर्जंट असेल तर 2 मिनिट गाडी बाजूला घेऊन बोला किंवा संबंधित व्यक्तीला नंतर बोलतो म्हणून सांगा. केवळ एका मिनिटासाठी आपला जीव वाया घालवू नका, असा सल्ला शहर शाखा अंबरनाथचे पोलीस निरीक्षक सुदेश आजगावकर यांनी बदलापुरात मंगळवारी केले. 34व्या रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत शहर वाहतूक शाखा अंबरनाथ, बदलापूर विद्यालय आणि महाविद्यालय बदलापूर पश्चिम यांनी सेवा सहयोग फाउंडेशनच्या सहकार्याने पालक व विद्यार्थ्यांसाठी मोफत हेल्मेट वितरणाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी सुदेश आजगावकर यांनी सांगितले की तुम्हाला तुमच्या कुटुंबियांसाठी जिवंत परत यायचे असेल तर कुठेही जाताना हेल्मेट घालायला विसरू नका. हेल्मेट हे तुमचे जीवनरक्षक आहे. हेल्मेट न वापरल्याने ॲक्सिडेंटमध्ये झालेली चूक अनेकदा डायरेक्ट यमराजाच्या घरी घेऊन जात असते. आत्तापर्यंत जास्तीत जास्त अपघात होण्याचे कारण दारू पिऊन गाडी चालवणे हे आहे. दारू पिल्यावर गाडी चालवत असताना आपण सगळे शेअर होत असतो, त्यामुळे दारू पिऊन देखील गाडी चालवू नका, असा मोलाचा सल्ला आजगावकर यांनी यावेळी दिला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक वाळू लबडे, अरुण राणे, किरण जिरे, रवींद्र जोशी, वर्षा परब, हर्षल कुलकर्णी, धनंजय पानवालकर, राम रोकडे, विनय बर्वे, सेवा सहयोग फाउंडेशनचे कार्यकर्ते, ग्रामस्थ, शिक्षक व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
34वा रस्ता सुरक्षा अभियान या मार्फतीने आपण जो एक सेवा सहयोग फाउंडेशन यांच्या सहयोगाने आणि या शाळेतील पालक आणि पाल्य यांच्यासाठी हेल्मेट वाटपाचे आपण इथे कार्यक्रम आयोजित केला आहे. उद्देश एवढाच आहे, या सुरक्षा सप्ताहासाठी काही सामाजिक संस्था, पोलीस तसेच इतर संघटना हे जीवतोड मेहनत करतायत आणि पालकांना संदेश देत आहेत की त्यांनी हेल्मेट वापरावं, त्यांनी सीटबेल्ट लावावे, त्यांनी दारू पिऊन गाड्या चालवू नयेत आणि आपला जीव आपल्या पालकांसाठी, आपल्या घरातल्या सर्व कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो जीव असा पालन न करून किंवा सुरक्षा उपकरणे न घालून वाया घालू नये आणि आपल्या कुटुंबावर कोणतंही संकट ते ओढू नये यासाठी आपले हे सगळे प्रयत्न आहेत. शाळेच्या सगळ्या सरांनी आणि सर्व त्यांच्या शिक्षण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्याला इथे हा कार्यक्रम आयोजित करायला देऊन अत्यंत आपल्या सगळ्यांवर उपकार केले असं मला म्हणता येईल. कारण ह्या त्यांच्या सहयोगाशिवाय हे पालक आणि हे पाल्य इथे जमणं आणि त्यांच्यापर्यंत संदेश पोहोचवणं हे शक्य होत नाही. त्याच्यामागे त्यांचे प्रयत्न आहेत, ते प्रयत्न इथे यशस्वी झालेत आणि सर्व पालक पाल्य यानंतर जेव्हा जेव्हा गाड्या चालवतील, जेव्हा जेव्हा रस्त्यावर येतील तेव्हा हे सगळं नियम, वाहतुकीचे नियम पाळून सगळ्यांना आपल्याबरोबर इतरांनाही सुरक्षित करतील याची मला खात्री आहे.
शहर वाहतूक शाखा अंबरनाथ यांच्या वतीने दिलेल्या संदेशाशी आपण जर सहमत असाल तर मानवतेच्या दृष्टिकोनातून आपल्या कुटुंबियांसाठी आणि इतर कुटुंबियांसाठी ही बातमी जास्तीत जास्त शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.